वीज वितरण विभागाचे अभियंता व जलजीवन प्राधिकरणाचे अभियंता बिनकामाचे असे म्हणत राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी ओढले अधिकाऱ्यांवर ताशेरे. पंचायत समितीतर्फे पाणी टंचाई झाली आढावा सभा संपन्न. पुसद प्रतिनिधी. पंचायत समिती अंतर्गत येथील अग्रवाल मंगल कार्यालयामध्ये दोन हजार चोवीस ते पंचवीस या वर्षाकरिता पाणी टंचाई आढावा सभा संपन्न झाली. या आढावा सभेत वीज वितरण विभागाचे अभियंता व महाराष्ट्र जलजीवन प्राधिकरणाच्या अभियंत्यांवर राज्यमंत्री चांगलेच भडकले. अधिकाऱ्यांना धारेवर धरत ताशेरे ओढले. येथील मंगल कार्यालयात दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता संभाव्य पाणी टंचाईची आढावा सभा संपन्न. परंतु राज्यमंत्री तब्बल दीड तास उशिरा आल्याने जमलेले ग्रामसेवक व सरपंच वाट पाहत वैतागले होते. येथील सभेला राज्यमंत्री इंद्रनील नाईक अध्यक्ष म्हणून उपस्थित होते. तर यवतमाळ जिल्हा परिषदेचे कार्यकारी अभियंता गावंडे, गटविकास अधिकारी संजय राठोड, तहसीलदार महादेव जोरवर, उपविभागीय अधि अभियंता सीमा तायडे, तालुका वैद्यकीय अधिकारी सरकुंडे, बालविकास प्रकल्प अधिकारी माने, पंचायत समितीचे अभियंता गेडामसह आदी अधिकारी सभामंचावर उपस्थित होते. पाणी टंचाई आढावा सभेसाठी तालुक्यातील बेलोरा, वाघजडी, रामनगर, रोहडा, पन्हाळा, म्हैसमाळ, मारवाडी खुर्द, मांजरजवळा, हणवतखेडासह अनेक ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये संभाव्य पाणी टंचाईवर राज्यमंत्री नाईक यांच्यासमोर पाढे वाचण्यात आले. जवळपास सर्वच ग्रामपंचायतीच्या हद्दीत अनेक समस्यांना तोंड देण्याची वेळ सरपंच व ग्रामसेवक यांच्यावर आली होती. प्रत्येक ग्रामपंचायतीचे तक्रार ऐकून घेण्यासाठी बसलेले अधिकारी व राज्यमंत्री यांच्यासमोर वीज वितरण विभागाचे अभियंता गावंडे व महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अभियंता नवले यांच्या तक्रारी प्राप्त झाल्या. त्यावर राज्यमंत्री नाईक यांनी दोन्ही अभियंत्यांना मागील सभेचे उदाहरण देत धारेवर धरत कानपीच काढले. तुम्ही बिनकामाचे अधिकारी असे म्हणत त्यांना चांगले सुनावले. दोन्ही अभियंत्यांच्या तक्रारी ग्रामसेवक सरपंचांनी केल्याने राज्यमंत्री चांगलेच खळबळले. अनेक ग्रामपंचायतीच्या हद्दीत डीपी बसवण्याचे व नवीन कनेक्शन जोडण्याच्या तक्रारी राज्यमंत्र्यांना सभेत प्राप्त झाल्या.
एस्टिमेट आम्ही बनवले, पण त्यांना एवन ॲप्लिकेशन आमच्याकडे आलेलं नाही. त्यांना किती एच पीचं कनेक्शन पाहिजे त्यासाठी, त्यामुळे आम्हाला पुढे ते फॉरवर्ड करता येत नाही. किती एच पीचं कनेक्शन पाहिजे? पाच एच पी, साडेसात एच पी, सहा एच पी.
सात सात आहे. त्यांना सांगितलं ना सर, एस्टिमेट बनवलं की नाही. त्यांना फोन लावला, फोन उचलला नाही सर.
आपल्याला ते ॲप्लिकेशन
अर्जावर आहे ना सर? हो, ते ना, हो सर.
नाही, मला दिलं नाही, माझ्याकडे पोहोचलं नाही.
तुम्हाला त्यासाठीच फोन केला सर, तुम्ही फोन उचलला नाही.
नाही, तुम्ही आज सकाळी फोन केला, त्यांना मी आडे सभा सभा
नाही नाही नाही, तुमची मी तुम्हाला मागच्या वेळेसही बोललो, आताही बोलतोय. माझा पूर्ण पुसद माझ्या विधानसभेमध्ये तुमचीच तक्रार सर्वात जास्त आहे माझी. तुमची आणि ते प्राधिकरणवाले नवले आणि तुमचे दोन लोकांचीच जास्त तक्रार. म्हणजे तुमच्याकडे जी तक्रार येते त्याला मार्गी काढण्यासाठी तुमचं काही असं काही प्रयत्नशील तुम्ही मला वाटत नाही, तुम्ही दोघंही वाटत नाही तुम्ही की आम्ही प्रयत्न करू, चांगलं काम करू, मला जे सरकार पगार देते त्या पगाराचा फायदा मी ज्या ज्या कामासाठी देतात ते पगाराचा फायदा मी त्या जनतेला करून देऊ, असं काही तुमचा नवले नवले तर काहीच कामाचं नाही. म्हणजे एवढा अकार्यक्षम माणूस मी आयुष्यात बघितलेला नाही. तेच परत आता मी एवढं लिहून देतो तुम्हाला, बॉन्ड पेपर आणा, आता लिहून देतो तुम्हाला मी माझ्या सहीने की पुढच्या वर्षीच्या टंचाईच्या बैठकीत हेच मुद्दा परत येईल, तुम्ही काहीच करणार नाही तोपर्यंत. लिहून देतो मी बॉन्ड, पाहिजे तर लिहून देतो, कोर्टात जाऊन लिहून देतो तुम्हाला.
फक्त तुम्ही आतापर्यंत एस्टिमेट करून घ्या. मी तुम्हाला म्हटलं होतं पहिले तिथं जाऊन या, सर्वे करा, त्यानंतर तुम्हाला त्या दीड किलोमीटर आहे, दीड किलोमीटर एरिया असल्यामुळे तुम्हाला किती रक्कम लागणार आहे त्याचं एस्टिमेट द्या.
नाही, सर्वे झाला आमचा, सर्वे केला, सर्वे सर्वे केला.
म्हटलं जे आपण खरीदमधून आपण घेता येईल. साहेबांना मी विनंती करतो, हे आपल्याशी बोलणं झालं माझं ते की आपलं आठ ते दहा चक्कर आपल्याकडे मदत केला परवाच्या दिवशी मी तुमच्याशी बोलणं केलं, कार्यक्रमानंतर चव्हाण साहेबांशी माझं बोलणं झालं, जाधव साहेबांशी सुद्धा बोललो.